मिरजेत शिवगजानन गणेशोत्सव मंडळातर्फे सेल्फ डिफेन्स महिला सक्षमीकरणाचे विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचे धडे, रौप्य महोत्सव वर्ष निमित्त विविध कार्यक्रमाचे भव्य आयोजन. शिवगजानन गणेशोत्सव मंडळ गणेशबाग मिरज यांचे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विविध सामाजिक उपक्रम आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सध्या महिलांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी आज महिला सक्षमीकरण कराटे तायक्वांदो प्रात्यक्षिक सादर करून विद्यार्थिनींना स्वरक्षणाचे धडे यावेळी देण्यात आले. यावेळी सोबत गणेश विसर्जनापर्यंत RJ Priyanka, hello Mushak show by my FM 104, magician Sattar Ali, magic show, महिला भजनी मंडळ गौरीचे खेळ, सत्यनारायण पूजा, महाप्रसाद, मुलांचे खेळ, स्पर्धा, अथर्वशीर्ष पठण अशा विविध सामाजिक उपक्रम आणि धार्मिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. मिरज शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी विविध सामाजिक उपक्रम तसेच प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्याची परंपरा अखंड जपली आहे.
नमस्कार, मी सुभाष कोळी. आमच्या मंडळाचं नाव आहे शिवगजानन गणेशोत्सव मंडळ, ज्याची स्थापना सन 2000 साली झाली. ह्या वर्षी आमच्या मंडळाचं 25वं वर्ष आहे. दरवर्षी आमचं मंडळ हे पारंपरिक वाद्यांना सपोर्ट करून आमच्या गणपतीचं आगमन आणि प्रस्थान हे पारंपरिक वाद्यातच होतं. ह्या वेळेला जशी आत्ता सामाजिक परिस्थिती आहे, जसं आत्ता समाजामध्ये महिलांवरचे अत्याचार यामध्ये वाढ झालेली आहे, यानुसार दरवर्षीप्रमाणे मंडळानं सामाजिक भान ठेवून दर दिवशी संध्याकाळी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आज आपण आता जिथं उभारलो आहे त्याच वेळेला थोड्याच वेळापूर्वी आपण महिलांसाठी व लहान मुलांसाठी प्लस मुलींसाठी आपण एक छान कार्यक्रम ठेवला होता, जो की तायक्वांदोचं प्रात्यक्षिक होतं, ज्याच्यातून आपण महिला सक्षमीकरणाचं आपण समाजाला धडे देत होतो. तर त्या मुलांनी त्या कार्यक्रमामध्ये बहुतेक सर्व जी मुलं प्रात्यक्षिक दाखवत होते ती सगळी मुलं ही राष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू होते. त्यामध्ये आपल्याला स्टीफन सर आणि स्टीवन सर यांचं योगदान लाभलं. तसेच मंडळातर्फे पूर्ण 9 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आपण केलेलं आहे आणि मंडळ पूर्णपणे आत्ता जे समाजात चाललेलं आहे त्या सगळ्या गोष्टींचं सामाजिक भान ठेवून समाजामध्ये प्रबोधन घडवायचं काम उत्तरोत्तर करत आहे. आणि असंच मंडळातर्फे वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन इथून पुढच्या वर्षांमध्येही होईल आणि समाजाचं प्रबोधन करण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू, अशी आम्ही मंडळातर्फे तुम्हाला ग्वाही देतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार.
Bureau report, SBN Marathi, Miraj.